शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी काळी फिती बांधून तलावपाळी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर जमून महात्मा गांधी पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या मूक आंदोलनामध्ये सहभागी झाले. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, सचिव विश्वास निकम, सचिन चव्हाण, सुरेश मोहिते, सुनील पाटील, संजय दळवी, राजेंद्र महाडिक, प्रकाश पायरे, प्रतीक राणे, लहू सावंत, विद्या कदम, प्रमिला भांगे, ज्योती कदम, सुनंदा देशपांडे, अनिता हिलाल, रोशनी शिंदे तसेच इतर शिवसेना, युवासेना, युवती सेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडकी बहीण योजनेमध्ये 1500 रुपये दिले आहेत, ते कशासाठी दिले आहेत? दुसऱ्या दिवशी त्याच्या मेणबत्त्या घेण्यासाठी दिले आहेत का? आज आम्ही जो महाराष्ट्र बंद करण्याचा जो बंड पुकारला होता ते उच्च न्यायालयाने नाकारलं. का नाकारलं? हा कुठल्या एका पक्षाचा नव्हता, कुठल्या एका महिलेचा नव्हता, तो पूर्ण महाराष्ट्राच्या महिलेचा होता प्रश्न. आणि आज तुम्ही त्या गोष्टीसाठी ना आम्हाला विरोध करताय. कुठली महिला अशी सुरक्षित आहे तुम्ही सांगा आम्हाला.
आजी, काय सांगाल, आज आंदोलन करण्यात आलं त्याबद्दल?
आज आम्ही हे जे आंदोलन करायला बसलो आहोत, हा जाहीर निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. आज ह्या शिंदे सरकार, भाजप सरकार हे लूटभरा कुत्रं आहे. या लूटभरा कुत्र्याला हकलपट्टी केलीच पाहिजे, त्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजे. नोटाबंदी 12 तासात होती, सरकार 12 तासात पडतं, मग त्या फाशी त्याला 12 तासात का दिली जात नाही? FIR त्यांचं 12 तासात का घेतलं जात नाही? याचं उत्तर आम्हाला ह्या सरकारने द्यावं. ताबडतोब खुर्च्या खाली कराव्यात, त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्यावं, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या ताब्यात. त्याचं काय करायचं ते आम्ही बघू. हे शिंदे साहेबांना म्हणा, धर्मवीर पिक्चर आहे ना, तो एकदा घरी जा आणि बघा. आणि आनंद दिघे साहेबांनी त्या ज्या बलात्कार केलेल्या माणसाची काय कंडिशन केली ती परत एकदा बघा आणि तशी कंडिशन या नराधमाची आत्ता करा, नसेल तर ते आम्ही करतो आणि त्याची आम्ही आत्ता फाशी देतो.
काय सांगाल, आज बदलापूरचं जे प्रकरण झालं त्याबद्दल तुम्ही इथे आंदोलन केलं त्यासाठी?
अक्षय शिंदे यांना लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे, कारण बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे, आदर्श स्कूलमध्ये, नामांकित स्कूल आहे त्या स्कूलमध्ये दोन चिमुरड्या मुलींवरती त्यांनी अमानुषपणे बलात्कार केलेला आहे. त्या नराधमाला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे. आम्हाला मुख्यमंत्र्यांना, या सरकारला हेच सांगायचं आहे की आमची लाडकी बहीण योजना ही बंद करा आणि आम्हाला महिला सुरक्षित ही योजना चालू करून द्या, कारण आम्हाला ही काळाची गरज आहे. कारण संध्याकाळी 7च्या नंतर महिला बाहेर पडू शकत नाही.
मुलींना आम्ही शाळेत पाठवू शकत नाही, मुलींना कॉलेजला पाठवू शकत नाही. कधी कुठे कोणाला काय प्रसंग ओढवेल महिलांवर हे आम्ही सांगू.
तर देशातली परिस्थिती, महाराष्ट्रातली परिस्थिती, जे जे मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्यामधले आहेत त्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सुरक्षितता राहिलेली नाही. आज कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार, अन्याय होतोय, भर दिवसा मुर्दे पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्हाला रस्त्यावरती उतरून लोकांना आंदोलन केल्यानंतर मला वाटतं 4-5 दिवसांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे काय चाललंय, कसलं राज्य आहे? हा गुन्हेगार हा कुठल्या जातीपातीचा हे नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, कुठल्या पक्षाचा नसतो. तर त्यावरती गुन्हेगार म्हणून कारवाई करायला पाहिजे, परंतु ती कारवाई त्या ठिकाणी न केल्यामुळे लोक रस्त्यावरती आले आणि आज तुम्ही बघितलं असेल जनता त्रस्त झालेली आज ज्या परिस्थितीमध्ये आज लोकांना आज तुम्ही बघितलं तर कुठला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, हे एवढंच काम त्यांना शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालो.